नमस्कार मी मतीन सय्यद सामाजिक कार्यकर्ता आज जे जलतरण क्रीडा तलावात जे घटना घडली दुर्घटना घडली आहे आठ ते नऊ दिवसापूर्वी म्हणजे चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी मी मागणी केली होती माननीय जिल्हाधिकारी व क्रीडा जिल्हा जिल्हा क्रीडा अधिकारी यांना का संबंधित जलतरण तलावावर तांत्रिक मनुष्य म्हणजे सर्टिफाईड लाईफगार्ड ट्रेनर सुद्धा नाही आणि जेणेकरून सामान्य नागरिकाचे जीव धोक्यात असतो हो ही मागणी मी केली होती चोवीस तारखेला जर यांनी सदरील पत्राची दखल घेतली असती तर आज ही दुर्घटना घडली नसती माझी संबंधित ठेकेदार व जिल्हाधिकारी जिल्हा क्रीडाकारी के क्रीडा के, अधिकारी यांना सदर घटनेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी प्रमुख मागणी आहे जर त्यांनी लोकांची जीवाची खेळू राहिली लहान मुलं पण असतात ही जी व्यक्ती आहे संबंधित व्यक्ती जी आहे बेचाळीस वर्षाचे सागर म्हणून एक सर्व्हिसमेन आहे ते बिचारा त्याचा बळी पडला आहे ह्या ठेकेदार असा ह्या ठेकेदारच्या हलगर्जीपणाचा असा त्याच्यामुळं माझी संबंधित क्रीडाधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर ताबडतोब आजच्या आज जर सदस्य मनोज वजयचा गुन्हा दाखल नाही झाला तर मी पाच तारखेपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर उपोषणात बसणार आहे